तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Parbhani येथे नर्सिंगच्या प्रवेशासाठी 20 हजारांची लाच घेताना संस्था अध्यक्षांसह दोघे चतुर्भुज. नर्सिंगच्या GNM अभ्यासक्रमास प्रवेश मिळवण्यासाठी 20 हजारांची लाच मागणाऱ्या परभणी येथील तिरुपती नर्सिंग स्कूलचा संस्था अध्यक्ष संभाजी मुंजाजी टोंपे यांच्यासह दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडून चतुर्भुज केले आहे. परभणी येथे महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त तिरुपती नर्सिंग स्कूल आहे. संभाजी मुंजाजी टोंपे, वय वर्ष 73, हे या संस्थेचे अध्यक्ष आहेत. दरम्यान तक्रारदार हा या नर्सिंग स्कूलमध्ये GNM अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी गेला असता टोपे यांनी त्याला 20,000 रुपयांची लाच मागितली. आपण SC कॅटेगरीमध्ये असून आपणास फीस लागत नसल्याचे संबंधिताने सांगितल्यावरही लाच दिल्याशिवाय प्रवेश मिळणार नाही ही भूमिका अध्यक्षांनी घेतली. त्यामुळे तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग परभणी यांच्याशी संपर्क साधून रीतसर तक्रार दाखल केली. यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 14 जुलै 2025 रोजी या नर्सिंग स्कूलमध्ये जाऊन लाच पडताळणीसाठी पथकातील काही कर्मचारी व तक्रारदारांनी संस्था अध्यक्षांशी चर्चा केली. तेव्हा संस्था अध्यक्ष 20,000 रुपये लाचेवर ठाम होता. आपण SC कॅटेगरीमध्ये आहोत असे तक्रारदाराने सांगितले असता संस्था अध्यक्षांनी विविध ठिकाणी ट्रेनिंग, बेड व्यवस्था व इतर चिल्लर खर्चांसाठी 20,000 रुपये व कागदपत्रे द्या असे पंचासमक्ष सांगितले. त्यानंतर 15 जुलै 2025 रोजी केलेल्या सापळा कारवाईत अध्यक्ष टोंपे यांनी सदरची रक्कम शेख माजेद युनुस या खाजगी इसमाकडे देण्याचे सांगितले. त्याप्रमाणे तक्रारदाराने पंचायत समक्ष शेख माजेद यांच्याकडे 20,000 रुपये दिले. शेख माजेद यांनी हे पैसे स्वीकारून संस्थाध्यक्ष यांना नेऊन दिले. यावेळी प्रतिबंधक पथकाने त्यांना रंगेहात पकडले. संभाजी टोंपे यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या डाव्या हातात सोनेरी घड्याळ, अंगात क्रीम कलरचा हाफ शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट, उजव्या हातात सोन्याची अंगठी, डोळ्यावर सोनेरी चष्मा, 200 रुपये दराच्या 20 नोटा, 100 रुपये दराच्या 3 नोटा, 20 रुपयांची एक नोट, 500 रुपयांच्या 6 नोटा मिळून आल्या. शेख माजेद यांची अंगझडती घेतली असता अंगात इटकरी रंगाचा शर्ट, ग्रे कलरची पॅन्ट, 200 रुपये दराची एक नोट, 5 रुपये दराची एक नोट मिळून आली. पथकाने यानंतर आरोपींची घरझडती घेतली असता दरम्यान या दोघांना पोलिसांनी अटक करून त्यांच्याविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम कलमाखाली गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नांदेड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक संदीप पालवे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर संजय तुंगार, परभणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक तथा तपास अधिकारी महेश पाटणकर, पोलीस उपनिरीक्षक अल्ताफ मुलानी, नीलपत्रेवार, भूमकर, सीमा चाटे, अतुल कदम, शेख जिब्राईल, श्याम बोधनकर, मदन शिंपले, नरवाडे, लहाडे यांच्या पथकाने यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.